आपलं भारतीय संस्कृती सुंदर आहे ना आपण नॉर्मली इंग्लिश मध्ये तुमच्या आत्म्याला माझा आत्मा नमन करतो आहे तितक सुंदर आहे म्हणजे भारतीय संस्कृती मला वाटतं सर्वोच्च संस्कृती आहे मला खूप आवडते कोविडच्या काळात जे सरांनी सांगितलं हो। हो हो, हो मिशन ब्युटी कोविडच्या काळात माझ्या डोक्यातली संकल्पना आली जेव्हा आपण प्रत्येक जण घरामध्ये बंद कैदिस होतो आणि तेव्हा मला सुचलं की आपण एक मिशन चालू करावं मिशन ब्युटी सुंदर मी होणारच असं त्याचं नाव होत त्या मिशनद्वारे मी एक अफर्मेशन अफर्मेशन म्हणजे एक सेंटेन्स म्हणाले की येत्या तीन वर्षात मला एक लाख स्त्रियांना सुंदर बनवायचे आहे आणि इतकं ते उत्कटतेने मी म्हणाले की पुढे कोविड झाल्यानंतर मला रेडिओकडून एक टॉप आला आपल्या आकाशवाणी केंद्राकडून आणि आकाशवाणी केंद्र बरेच लोक ऐकतात आणि दीड वर्ष हा प्रोग्राम माझा मी होणार हा चालायला लागला तर उत्कटतेने एखादी इच्छा जेव्हा आपण व्यक्त करतो तेव्हा नक्कीच त्याच उत्तर मिळतं जे शाहरुख खानच्या पिक्चर मध्ये सांगितले का जर्रा जर्रा की जिते कोशिश करत आहे असा हा मिशनचा सुरुवात झाली आणि हा प्रवास घडत आहे आणि हा प्रवास पुढे असाच घडत राहो हीच ईश्वर चरणी प्रार्थना तर मिशन ब्युटी म्हणजे काय बेसिकली सौंदर्य म्हणजे काय मग फक्त ते स्त्रियांसाठी आहे का नाही ते प्रत्येक व्यक्तीसाठी म्हणजे बसलेली लहान चिमुकली पासून स्त्रियापासून व्यक्तीपर्यंत सगळ्यांसाठी हा मिशन सौंदर्य तर, तर मागे बसणारे पुरुष म्हणणार आम्ही सौंदर्य प्रसाधन वापरत नाही म्हणता का तुम्ही वापरत नाही म्हणून पुरुष मागे बसलेले म्हणतात वापरतात की नाही वापरतात तर म्हणले की मी वापरत नाही तर म्हणाल की तुम्ही शॅम्पू वापरता तुम्ही सोप वापरता तुम्ही हेअर डायल वापरता तुम्ही तेल वापरता तुम्ही आंघोळीसाठी साबण वापरता म्हणजे सगळेच प्रत्येक व्यक्ती जगात सौंदर्य प्रसाधन वापरतेच म्हणजे ते लहान बाळापासून ते अति वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सौंदर्य प्रसाधन हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे आणि अरिस्टोटल म्हणतात इट इज द ब्युटी दॅट कॅपचर्स युअर आयज वज द पर्सनॅलिटी हार्ट तर आपल्याला ब्युटी सोबत अशी सुंदर पर्सनॅलिटी डेव्हलप करायची की आपण एखाद्या रूम मध्ये जर एंटर झालो तर समोरचा व्यक्ती म्हणा क्षणात नॉर्मली एका क्षणात एका पर्सनॅलिटीची आपल्याला ओळख होते मग आपण तो कशा आप पद्धतीने ड्रेसअप करतो कशा पद्धतीने आपण स्वतःला प्रेझेंट करतो कशा पद्धतीने आपण बोलतो ह्या सगळ्यांची छाप पडत असते आणि त्यामुळेच आपलं व्यक्तिमत्व घडत असतं आणि त्यामुळंच आपण स्वतःसाठी आणि समाजासाठी काहीतरी कार्य करतो तर मिशन ब्युटीचे पाच पिलर्स आहेत पहिलं पिलर आहे स्किन केअर आता स्किन केअरमध्ये आपण काय काय करायचं तर आपण सकाळपासून सुरुवात करूया बरं का सकाळी आपण उठल्यावर काय करतो सर्वप्रथम आपण फेसवॉश घेतो आणि तोंड धुतो येस तर फेसवॉश कसा सिलेक्ट करायचा एखाद्या टेलिव्हिजनचा ऍडव्हर्टिजमेंट एखादी हिरोईन सांगली म्हणून करायचंय का एखाद्या त्वचा रोग करायचं कारण टेलिव्हिजन सांगणारी तिला एक मोठा पेचेक मिळतो आणि ती सांगते की हे वाकड त्यात तो ब्रँड असेल लक्स असेल फॉन्स असेल जे काय असेल पण त्वचा रोग तज्ञा काय करेल तुमची त्वचा बघेल ती तेलकट आहे ती नॉर्मल आहे ती ड्राय आहे ती सेन्सिटिव्ह आहे ती कशा पद्धतीची तुमची त्वचा आहे त्याप्रमाणे तुम्हाला फेस वॉश दिला हा पहिला पॉइंट तर एक त्वचारोग तज्ञाचा सल्ला घ्या आणि फेस वॉश सिलेक्ट करा आणि तो कायम वापरा काय होतं बऱ्याच लोकांनी तीन महिने झाले की अरे कंटाळाला हा सोप आपण दुसरा वापर कपडे बदला हो पण सोप बदलू नका कारण तो सोप तुम्हाला सूट झालेला आहे सो प्रिफरेबली डोंट चेंज अगेन अँड अगेन कारण दुसरा सोप तुम्हाला सिलेक्ट तुम्हाच्या बॉडी थोडासा बेटर बेस्ट तो सूट झाला असेल तर तोच वापरत राहा ही पहिली दुसरा जो आहे साधारणपणे आपण आंघोळ केल्यानंतर म्हणजे आंघोळीसाठी आपण जो साबण वापरतो तो, वापर तो, तो सुद्धा जास्ती परफ्युम असलेला वापरायचा नाही नॉर्मल सिंपल ग्लिसनिंग बेस्ड सोप वापरलेला इरिटेटेटर कारण आपण सोलापुरात राहतो तीनशे पासष्ट दिवस इथे ऊन असतो आणि इथे आर्द्रता खूप कमी आहे त्यामुळे आपली त्वचा अत्यंत कोरडी होते होते ना प्रत्येकाच्या स्त्रियांच्या पाया जर पाय जर बघितले तर वेगळ्या झालेल्या असतात तर हा खूप कॉमन आहे तर आर्द्रता कमी असल्यामुळे ड्राय स्किन होते तर शक्यतो ग्लिसिरीन बेस्ड माइल्ड सोप वापरा हा दुसरा तिसरा बऱ्याच लोकांना सवय असते की अँटी सोप वापरायचा कुठं वापरायचं अँटीबॅक्टेरियल जिथे आपल्याला घाम खूप येतो त्या एरियामध्ये आपल्याला अँटीबॅक्टेरियल सोप वापरला तर चालतो एखाद्या व्यक्तीला खूप घाम तर त्या व्यक्तीने प्रत्येकाने वापरणं गरजेचं नाही चौथा जो आहे अंघोळ झाल्या झाल्या ओल्या त्वचेवर कुठल्याही प्रकारचं मॉइश्चरायझिंग लोशन लावा तेल लावा तुमच्या घरात असलेलं लिक्विड पॅराफिन म्हणून सहज उपलब्ध असते मोठी बाटली असते ती बाथरूम ठेवायची आणि नख शिकांत पूर्ण तेल लावायचं पण पाच मिनिटानंतर तुम्हाला नॉर्मल फील येईल त्यामुळे तुमच्या पायाला नाही तुमची त्वचा कोरडी राहणार नाही आणि अंघोळ झाल्या झाल्याच हे का करायचं कारण मॉइश्चर लेवल त्या दरम्यान आपल्या त्वचेमध्ये एकदम हाय असते आणि जेव्हा तुम्ही त्याच्यावर एक तेलाचा पदार्थ लावता तेव्हा तो पाण्याचा द्रव तिथंच टिकून राहतो आणि चांगलं छान पैकी ग्रीन द्राक्ष आता दिसतात म्हणून त्यासारखे तुमची त्वचा दिसणार नाही सुकलेली छान ग्रीन द्राक्षासारखी तुमची त्वचा दिसते ती चमकायला लागेल आणि आपण सगळ्या ऑफिस मध्ये काम करतो त्यामुळे आपल्याला वेळ परत परत लावायला म्हणजे एखाद्या डॉक्टरने सांगितलं हो तीनदा मॉइश्चरायझर लाव कुठे लावायचे एवढे पेपर वर्क आहे एवढा सया करायचे मनीषा मॅडम ला आणि वेळ कुठं आहे मॉइश्चरायझर लावायला सो एटली किमान सकाळी अंघोळ झाल्या झाल्या बाथरूम मध्ये मॉइश्चरायझर त्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेर पडता उन्हाळ्याचे दिवस असो अथवा नसो तीनशे पासष्ट दिवस सनस्क्रीन लावायला विसरू नका तर सनस्क्रीन सिलेक्ट करताना काय बघायचं आपण आपण नॉर्मली कुठल्या तरी एका ब्युटी शॉप मध्ये जातो आणि म्हणतो अरे यार सनस्क्रीन देतो सनस्क्रीन घेतो दे आपण तीनशे रुपये चारशे रुपये घेऊन पण ती खरंच सनस्क्रीन साठी काम करते ना जेव्हा पण आपण एखाद्या कॉस्मेटिक दुकानातून एखादा असा प्रॉडक्ट घेतो कॉस्मेटिकचा अर्थ काय की तो फक्त कमोफ्लाज करतो कॉस्मेटिक मीन्स टू कव्हर अप म्हणजे ऍक्च्युअली ते काम करत नाही इट इज नॉट सपोज टू वर्क इट इज जस्ट टू कव्हर अप इट इज जस्ट टू कमोफ्लाज त्यामुळे तो प्रोडक्ट एकदम ऑथेंटिकली स्ट्रॉंग नसतो तो, नस तो, तो व्यवस्थित काम करेल याचा प्रश्न चिन्ह असतो कारण तिथे काही कोणी स्टडी केलेला नसते एफडीएचं सुद्धा अप्रुव्हल नसतं सो सनस्क्रीन निवडताना एस पी एफ पाहायचंय तीस ते पन्नास पी एफ एफ पाहायचे थ्री स्टार, स्टार नाही एवढं सरळ सुचत नसेल तर सरळ प्रचारक तज्ञाकडे सिव्हिल मध्ये जायचंय आणि सनस्क्रीन लिहून घ्यायचंय दहा रुपयामध्ये काम होऊन <laughs> हा सनस्क्रीन सनस्क्रीन सुद्धा मग टाईप ऑफ स्कीम नुसार त्याच्यानंतर सनस्क्रीन किमान आम्ही म्हणतो की तीन वेळा लावायचं नऊ बारा तीन आता हे काही लोकांना सहज होत शक्य किंवा नाही होत पण जरी नाही झालं तर कमीत कमी, कमी जेव्हा तुम्ही उन्हात पडाल तेव्हा पुरुषांनाही सांगते की कॅप वापरा मास्क तर कोविडने दिलेला आहे पुरुष पुरुष आपले तर बांधू शकत नाही तर मी सिंपल म्हणते की मास्क घाला तुम्हाला कोणी मास्क घालायला नको म्हणलेलं नाही आणि स्त्रियांनी सर्वप्रथम ऍटलिस्ट स्टार बांधायचा आणि मग बाहेर पडायचं तर अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा पासून जर आपण प्रोटेक्ट केलं तर आपल्याला वांग येणार नाही आपल्याला एजिंग स्पॉट्स येणार नाही आपल्या त्वचेवर सुरकुत्या येणार नाही आपल्या त्वचा एकदम टॅन झाल्यासारखं कायवनल्यासारखी होणार नाही तर अशा पद्धतीने तुम्ही सनस्क्रीन वापरायचं आणि सर्वात शेवटी रात्री आपण जेव्हा ऑफिसमधून घरी जातो मी रात्री म्हणत नाही ऑफिसमधून आपण कंपल्सरी घरी गेल्यानंतर हात पाय तोंड धुतो आणि मग दिवा लावतो दिस अ कॉमन रिच्युअल प्रत्येकांच्या घरात दिवे लागणीच्या वेळेसच आपण ऑफिसमधून घरी जातो तर तेव्हा हातपाय तोंड धुत्या तेव्हाच तुम्हाला अँटी एजिंग लोशन लावायचे किंवा क्रीम लावायचे नाही जमत असेल तर सिंपल विटामिन सी सिरम लावायचे नाही जमत असेल तर मॉइश्चरायझर लावायचे पण काहीतरी लावा जेणेकरून तुम्ही तुमच्या त्वचेला थँक्यू म्हणताय कारण दिवसभर ती तुमची छान पैकी साथ देते तुम्हाला एवढ्या उन्हात गेलं तरी ती करपत नाही तिला राग येत नाही ती जळत नाही तिला त्रास होत नाही ती खाजवत नाही हो की नाही आता मला सांगा इथे बसलेल्या कित्येक स्त्रियांना तुम्� असं वाटतं काश नाही थोडी गोरी होती मोनिका जैसे वाटत का मोनिका मॅडम कडे बघितलं काश होती तर थोडीशी देवाने का नाही तुम्हाला बनवलं मी सांगते कारण आपण जे स्ट्रॅटोस्फियर मध्ये राहतो भारताच्या याच्यात इथे आपल्याला कायम उन्हाळा असतो म्हणजे सनला सन रेज भरपूर असतात ओके त्यामुळे आपली त्वचा जळू नये आपल्या त्वचेला आग पडू नये आपली त्वचा भर होऊ नये म्हणून भगवंतानी आपल्याला हे ब्राऊन स्किन दिलेलं आहे ते मेलॅनिन खास दिलेलं आहे नाहीतर तुम्ही सगळेजण माझ्या क्लिनिक मध्ये रोज येऊन बसला असता तो आता काय म्हणायचं तुम्ही भगवंताला थँक्यू देवा तुम्ही जी मला स्किन दिलेली एकदम बेस्ट आहे